अरे खायला येऊ दे तोंडात, खायला येत नाही म्हणून.
मग काय येत नाही तुला खायला?
अरे ते तोंडाच आलेला आहे र सारखं.
कसं तोंड आलं तुला? एक तोंड ऑलरेडी आहे. हां.
तोंड येतंय तोंड. काट जिबीला.
अगं पण दुसरं कसं तोंड येईल तुला?
जिबील काट येतात र.
कशानं?
का माहिती कशाला.
काय तुला असेल ना माहीत की काय कशामुळे येतं ते?
नाही माहिती.
असं थोडी असतं.
जेवण तर गेलं तर तुझ्यापेक्षा बॉडी करेल, तुझ्यापेक्षा वजन वाढवून दावेल.
काय होतं आता? किती वजन आहे?
हा.
आता वजन किती आहे?
आता आहे 60.
हा, एवढं आहे का?
हा.
वाटत नाही ते बॉडीनं.
60 आहे.
हां.
परत ना होणार 45.
हां.
एवढं वजन वाढवणार.
म्हणजे आता 60 आहे, परत 45 करणार.
हम्म. हा.
म्हणजे एवढं वजन वाढवणार.
वाढ.
म्हणजे उलटा आहे असं समजायचं आम्ही. <laughs> 45 आता परत 60 होणार असं, हा? <laughs> काय लागा गंमत करतीय माझ्या आई.
<laughs>
येड्यात काढते का मला? हं?
तुला माहित आहे ना?
काय?
हा.
काय माहिती आहे?
काय माहित आहे?
हां.
अंडी खाते, मटण खाते, चिकन खाते, मच्छी खाते.
हां. हां. सगळं खाते. पण मग जातंय कुठं नेमकं?
आता जातय कुठं तीच मला कळना.
म्हणजे याच्या
त्याचा शोध लावायचा आहे.
शिर्डीला पण बोलवू.
हा, बोलवच.
<laughs> दया दया.
आता बाबर डॉक्टर.
बाबर इंजेक्शन देऊन देऊन थकला, आपण घेऊन घेऊन थकलो, पप्पा पैसे भरून भरून थकला.
रवी.
आमच्या आईला काय फरक नाही, जशी आहे तशीच आहे. 50च्या वर काय जाय ना आणि 50च्या आत काय येईना, आहे तेवढीच.
असं आहे बघ, म्हणून म्हणते आता जी काय नाही, कलियुग आहे कलियुग.
हम्म. हां.
खाऊन पिऊन घ्या.
हां. काय खायचं त्यासाठी?
हा. काय खायचं?
हां.
बघा,
कलियुग आहे म्हणलं पाप केलेलं चांगलं असं वाटतंय. देव असा का ते कली राक्ष.
कलीच्या बाजूनच राहावं लागल तर जगल, आणि देवाच्या बाजून राहिलं का मर.
हां. हां. <laughs> हे उलटा न्याय कुठून आणलाय? हं?
कलीचं राज्य चालू आहे, भगवानचं राज्य नाही चालू.
असं आहे. कुठं कुठं आहे राज्य करायला सांग ना मला, जाऊन येऊ दे जरा दरबारात जरा त्या दरबारात.
सगळ्याला उलट बोलतो, तुझं मोर जाणार तो.
हां. असं आहे का?
हा.
मग आता उद्यापासून शिव्या, दारू, गुटखा.
सगळं सगळं करायचं.
मग आपण पप्पा तू मी आपण उद्याच्याला दारू आणू आणि पियत बसू. तीन फुगा आणू. <laughs> तुला एक फुगा देतो, मी एक फुगा पितो मग. हं?
पिऊ पिऊ.
असं काही करायचं नाही, दारू बिरू तसलं काय सुद्धा नाटक नसतं. एक श्रद्धा ठेवायची असते, भक्ती ठेवायची असते, कळलं का?
काय नाही देव काय खरं राहिले तू आता.
मग मला लय त्रास देतात काय?
मग काय ते?
<laughs> एवढी भक्ती करते मला मला त्रास देताय तुम्ही.
नाही, आता जास्त आता बघणार नाही देवाला बघ.
चालेल चालेल, बघू बघू.
नाही बघणार.
बर, ओके.
बस.
चालेल. चल.
बंद करत.